आपण पाहताय चांगलं न्यूज पाटण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार शंभूराज देसाई यांनी कुटुंबियासमवेत आज मरळी येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला तिरंगे लढतीमुळे पाटणचे राजकीय वातावरण ढवळून निघाले होते आज मतदानानंतर महायुतीचे उमेदवार शंभूराज देसाई यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज्यात महायुती एकशे पेक्षा जास्त जागा जिंकून सत्तेवर येईल असा विश्वास व्यक्त केला काय अनुभव आहे यावेळेच्या निवडणुकीचा या निवडणुकीमध्ये बघा लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे आणि विशेषतः जेव्हा मी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान गाव भेटीच्या कार्यक्रमाला गेलेलो होतो <coughs> गावागावामध्ये आणि तिथं जो उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा मला बघायला मिळाला तोच प्रतिसाद आता मतदान केंद्रावर दिसतोय आतापासून सकाळपासून एक जवळपास दीड दोन तास झाले मी माझ्या गावात माझं मतदान केल्यानंतर मी मतदान केंद्रावरती भेटी देतोय लोकांच्याच उत्साह आहे आणि लोक अत्यंत चांगलं मतदान करतील असा मला विश्वास आहे राज्यातली स्थिती काय आहे जे महाराष्ट्र जे पाट्यांमध्ये आहे तेच राज्यामध्ये आहे अनेक आमचे जे सहकारी उमेदवार आहेत त्यांच्याशी काल एकमेकांचं आमचं बोलणं झालं विशेषतः माहिती माहिती माहितीचे जे उमेदवार आहेत आमचे म्हणजे भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस या उमेदवारांच्या तर बोलण्यात प्रचंड आत्मविश्वास आम्हाला एकमेकांशी बोलताना जाणवला त्यामुळं मतदानापूर्वी आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी जे सांगितलं होतं की एकशे सत्तरपेक्षा जास्त जागा मिळवून बहुमताच्या कितीतरी पुढचा आकडा महायुती गाठेल असं चित्र आहे साहेब महाराष्ट्रामध्ये मा, मा काल आपण पाहिलं की ज्या पद्धतीने पैसे वाढताना एक नेते माहिती सापडले किंवा त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले त्यांचा आरोप होतोय याचा फटका कुठंतरी माहितीला बसायला असं वाटतं नाही नाही आरोप होतोय अजून सिद्ध कुठं झाले हे बघा आरोप होणं आणि तो सिद्ध होणं मी काल देखील सांगितलं स्थानिक पोलीस त्याची चौकशी करतील ना आता कसं आहे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुणी नेता आणि आम आमदार मंत्री किंवा कुणी नेता हा सगळ्यांना सगळ्यांना नियम सारखे असतात त्यामुळे तिथले जे वरिष्ठ अधिकारी असतील तिथलं व्हिडिओ फुटेज की हॉटेलची तपासणी जे काही गोष्टी असतील पोलिसांना करू द्यात पोलिसांचा अहवाल येऊ द्यात आणि जर कोण दोषी असेल तर पोलीस कारवाई करतील दोषी नसेल तर नाहीत करणार कारवाई त्यामुळं ह्याच्यामध्ये निश्चितपणे मला तर वाटतंय याच्यामुळं काही आमच्या महायुतीला फटका बसण्याची गरज नाही उलट शंका अशी ती जाणीवपूर्वक महायुतीला बदनाम करण्यासाठी हे कोणी षडयंत्र रचलं आहे का ह्याचासुद्धा पोलिसांनी तपास केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे ओके okay?